अकोले तालुक्याच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. इस्रो सहलीसाठी डोंगरगाव येथील शिवतेज प्रदीप उगले याची निवड झाली आहे. जिल्हा परिषद अहमदनगर आयोजित डॉक्टर विक्रम साराभाई स्पेस सेंटर, थुंबा, केरळ शैक्षणिक सहल जिल्हास्तर निवड चाचणी उत्तीर्ण होऊन इस्रो सहलीसाठी शिवतेज प्रदीप उगले याची निवड झाली आहे. शिवतेज हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव निपाणी येथे इयत्ता पाचवीत शिक्षण घेत असून वर्ग शिक्षिका शारदा गीते नागरे मॅडम, मुख्याध्यापक गोरक्षनाथ ढगे, सतीश कोटकर, भाऊसाहेब वाकचौरे सर, रंगनाथ भोसले, लक्ष्मण मधे यांचे मार्गदर्शन लाभले.
When I let you walk into my heart, congratulations and celebration when I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be. I was
यावेळी अकोले तालुक्याचे शिक्षणाधिकारी अभयकुमार वावळ, देवठाण बीडचे शिक्षण विस्तार अधिकारी अनिलजी गायकवाड, तसेच गणोरे केंद्राचे केंद्र प्रमुख माननीय सुनीलजी घुले, डोंगरगावचे सरपंच दशरथ उगले, उपसरपंच अमोल उगले, माजी सरपंच बाबासाहेब उगले, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष अशोकराव उगले, नेताजी पतसंस्था चेअरमन गणेश उगले, नेताजी पतसंस्था संचालक ज्ञानेश्वर उगले, संदीप उगले, विजय उगले, संदीप उगले, डॉक्टर संतोष उगले, गणेश उगले, संदीप उगले, गणेश टेलर उगले, संजय घावटे, नामदेव पानसरे, संदीप उगले, बाळासाहेब उगले, विश्वास उगले आदी उपस्थित राहून शिवतेजचा सत्कार केला. गावकरी न्यूजसाठी प्रतिनिधी अशोकराव उगले, डोंगरगाव, अकोले.